केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारे जे वक्तव्य केले आहे त्याचा व परभणीतील दडपशाही, सोमनाथ सूर्यवंशी कस्टडी मृत्यू याचा निषेध करण्यासाठी सुधागड परळी बाजारपेठ येथे आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण देशात ठिकठिकाणी आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निंदनीय वक्तव्याचा तीव्र निषेध करत आहेत. अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी, तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या बांधवांची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, त्यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी उपस्थित परळी विभागातील भीम अनुयायी व बहुजन समाज बांधवांनी केली.
जय भीम. माझं नाव रोहिणी राजेश जाधव. सुधागड तालुका परळी विभागातून आज शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूसंदर्भात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भर संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत त्या संदर्भामध्ये इथे परळी या विभागामध्ये तीव्र निषेध रॅलीचं आयोजन केलं होतं. आणि त्याबद्दल म्हणत असताना असं मी म्हणेन की आमचा बांधव जे परभणीमध्ये जिथं भारतीय संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या विटंबनेच्या आंदोलनार्थ आमचे बांधव तिथे आवाज उठवायला बाहेर पडले, त्यावेळी पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर जो लाठीचार्ज केला आणि त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेला. त्यांच्या विरोधात एक महाराष्ट्र शासनाला जाब विचारण्यासाठी आज मी इथे बोलते की आमच्या बांधवाचा झालेला गेलेला बळी त्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे. त्या ज्यांनी कोणी हे कृत्य केलं, ज्या कुणाचा ह्याच्यामध्ये हात आहे त्याला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना म्हणजे एक प्रकारचा देशद्रोहच आहे, त्या देशद्रोहाची देखील गुन्ह्याची नोंद झाली पाहिजे तिथे, असं मी म्हणते. आणि ही घटना संपते न संपते तोच आमच्या भारत देशाच्या संसदेमध्ये जे भारत देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, भारतीय घटनेचे निर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार, आपल्या भारत देशाची अस्मिता, त्यांच्याबद्दल त्यांनी जे अनुद्गार काढलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना फॅशन या नावाने संबोधलेलं आहे, त्यांचा निषेध देखील व्यक्त करण्यासाठी इथे मी आज तुमच्यासमोर सगळ्यासमोर बोलत आहे. एवढंच बोलून मी सांगत नाही, इथं जे आजपर्यंत जे उपस्थित आहेत त्यांनाही सांगू इच्छिते आणि जे नाही उपस्थित आहेत त्यांनाही सांगू इच्छिते की रात्र वैऱ्याची आहे आणि रात्र म्हणता म्हणता दिवस देखील वैऱ्याचा झालेला आहे. तेव्हा सगळ्या समाज बांधवांनी बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज घडवण्यासाठी एकजूट व्हायलाच पाहिजे. आज आपल्यासोबत बाबासाहेबांचे विचार आहेत, ते विचार घेऊन या अन्यायाच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. एवढंच मी आज ह्या रॅलीच्या निमित्ताने माझ्या सगळ्या समाज बांधवांना सांगू इच्छिते. जय भीम.
माझं नाव अशोक शंकर कांबळे.
सुधागड तालुक्यामध्ये वासुंडे नावाचं गाव आहे, तिथे राहतो मी. मी माजी सरपंच आहे. या ठिकाणी आम्ही या निषेध रॅली आणि अगदी 2-3 दिवसात जमावजमाव केली आणि या ठिकाणी निषेध रॅली घेतली. निषेध या संदर्भामध्ये की या ठिकाणी भाजपचं सत्ता आली आणि मुख्यमंत्र्यांनी शपथविधी घेतला, त्याचबरोबर त्या परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या चौकामध्ये घटनेची जी प्रतिकृती होती त्या राज्यघटनेच्या प्रतिकृतीची तोडफोड केली आणि विटंबना केली. या संदर्भात या प्रित्यर्थ तिथल्या लोकांनी जो मोर्चा काढला त्या मोर्चाच्या तिथे सोमनाथ सुर्यवंशी नावाचा युवक होता आणि हा युवक बाजूने पोलीस जे लाठीचार्ज करतायत, अमानुष लोकांना मारतायत, उगाचच मोर्चात असलेल्या नसलेल्यासुद्धा लोकांना मारतायत, घरातून ओढून मारतायत लोकांना, अशा पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन त्यांचं चाललेलं होतं. आणि हे तो त्याच्या छायाचित्रात टिपत होता, बाजूला उभा राहून त्याचा व्हिडिओ करत होता. हे त्यांच्या लक्षात आलं. तो LLB करणारा विद्यार्थी होता, तो त्या आधेमध्ये कुठेही गेलेला नसताना एका बाजूने फक्त व्हिडिओ करत होता, तरीसुद्धा पोलिसांनी त्याला घेरलं आणि त्याला उचललं आणि कस्टडीत टाकलं. कस्टडीमध्ये त्याला एवढा मारहाण केली की त्या ठिकाणी त्या अमानुष मारहाणीमध्ये त्याचा जीव गेला, त्याची हत्या झाली. खऱ्या अर्थाने शासनाने पहिला बळी पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला. त्याच्यानंतर अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी ज्या दिवशी अमृत महोत्सव राज्यघटनेचा, त्याच दिवशी अमृत महोत्सवाच्या बद्दल दोन शब्द बोलण्यासाठी सगळे असेंब्लीमध्ये जमलेले असताना त्या ठिकाणी दोन शब्द बोलायचं बाबासाहेबांवर, बाबासाहेबांची प्रशंसा करण्याचं बाजूला राहिलं, परंतु बाबासाहेबांना अपमानकारक उद्गार काढले. एवढा मोठा अपमान केला की आंबेडकर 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 असं काय चाललं आहे नुसतं. एवढ्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तुम्हाला मोक्ष प्राप्त झाला असता. आम्ही मोक्ष वगैरे काही मानत नाही आणि आम्ही देवसुद्धा मानत नाही, कारण आम्हाला देवाने कधी पायरीच्या वर घेतलं नाही, देवाने जवळच घेतलं नाही, त्याच्यामुळे देवाची ना आमची ओळख नाही. आमची ओळख फक्त बाबासाहेब आंबेडकरांची आहे, कारण आम्हाला माणूस जे बनवलेले आहे, आज जे आम्ही आहोत माणूस घडलेलो आहोत, आज जे काय आहे आमचं श्वास आमचा आहे, आमचे आईबाप आमचा आहे, तो सगळे बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्हाला असह्य झाल्यामुळे आम्ही ही निषेध रॅली काढलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की अमित शहाने तात्काळ या ठिकाणी माफी मागावी किंवा राजीनामा द्यावा. अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाचं या ठिकाणी लोकशाहीमध्ये असेंब्लीमध्ये काही काम नाही आणि तो खासदार होण्याच्या सुद्धा लायकीच नाही आणि केंद्रीय गृहमंत्री होण्याच्या तर अजिबात लायकीचा नाही आहे.
आज परळीमध्ये जो मोर्चा निघाला, संपूर्ण देशभर असा मोर्चा आणि आंदोलनं या ठिकाणी झालेली आहेत. तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्रामध्ये या ज्या निवडणुका आता झाल्या, या निवडणुकापूर्वी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, हे दोन्ही सरकार दोन्ही जे आहेत हे संविधान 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 करून निवडणुका लढवत होते. त्यांच्यासाठी संविधान फार मोठं होतं असं दाखवून हे चित्र दाखवून ते निवडणुका लढवत होते. आणि या संविधानाच्या जीवावरती महायुतीचं सरकार आलं. महायुतीचं सरकार आल्यानंतर ज्या वेळेला हे सरकार आलं त्याच वेळेला या देशाची सर्वोच्च मानली जाणारी भारतीय संविधानाची प्रतिकृती याचं परभणीमध्ये विडंबन करण्यात आलं. ज्या दिवशी हे सरकार आलं त्या दिवशी विडंबन करण्यात आलं. ज्या दिवशी शपथविधी घेण्यात आली त्या दिवशी त्या आंदोलनातील सोमनाथ सूर्यवंशी आमचा बांधव याची पोलीस स्टेशनमध्ये हत्या करण्यात आली. आणि ते होत नाही तर काही दिवसामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे संसदेमध्ये म्हणतायत की आंबेडकर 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 क्या फॅशन चल रहा है. तर इथे बाबासाहेबांची विडंबना केली जात आहे. आंबेडकर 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 फॅशन बोललं जात आहे, तर आंबेडकर आंबेडकर फॅशन नाही, तर आंबेडकर आंबेडकर हा पॅशन आहे, हा आमच्यातला माज आहे. आंबेडकर हे नाव आमचा माज आहे आणि तो आमचा स्वाभिमान आहे, तो आम्ही जपत आहोत. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा याचा विरुद्ध भारतामध्ये या पूर्ण देशामध्ये जो प्रकार घडला आहे तो विरुद्ध घडलेला आहे. आमच्या लहान लहान मुलांनी देखील अमित शहाचा बाजार उठवलेला आहे. आजच्या तुम्ही या रॅलीमध्ये पाहिलं असेल की अमित शहाच्या विरोधात किती घोषणाबाजी झाली. एका संसदेमध्ये, एका विधानसभेमध्ये प्रत्येक टेबलवरती बाबासाहेबांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. हा बाबासाहेबांचा विजय आहे. अमित शहा हा बाबासाहेबांवरती बोलण्याचा अधिकार आणि लायकी त्यांच्यावरती त्यांची नाही आहे, त्यामुळे त्यांनी ते बोलू नये. या ठिकाणी आम्ही त्या सगळ्या घटनेचा निषेध करतोय. सोमनाथ सूर्यवंशीचा झालेला मृत्यू, या मृत्यू जबाबदार असणाऱ्यांचा आम्ही निषेध करतो. अमित शहाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. मनुवादी सरकार आलेलं आहे, त्यामुळं बहुजनांना धोका वाढलेला आहे. बहुजनांना म्हणण्यापेक्षा बौद्धांना धोका वाढलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आता भीमा कोरेगाव येणार आहे. 2018 साली भीमसैनिकांवरती भीमा कोरेगावमध्ये भ्याड हल्ला झाला होता. याच जातीवादी सरकारने हल्ला केला होता. आणि आता देखील येणाऱ्या ह्या 1 तारखेला भीमा कोरेगावमध्ये भीमा अनुयायांवरती हल्ला होण्याची दाट शक्यता आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांना आणि भीमाच्या वाघांना, भीमाच्या वाघिणींना विनंती करतोय की आपण ज्या वेळेला भीमा कोरेगावला जाल, जाताना निळा झेंडा घेऊन जा. त्या झेंड्याचा दांडा मात्र तुम्ही छोटा ठेवू नका, त्या झेंड्याचा दांडा मोठा ठेवा. जर या वेळेला मनुवाद्यांनी आपल्यावरती हल्ला केला तर तोच दांडा काढून त्यांच्यावर फिरकवल्याशिवाय तुम्ही राहू नका. जशास तसं उत्तर आपल्याला या ठिकाणी मनुवाद्यांना द्यावं लागेल, असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
माझं नाव दिलीप जाधव, सुधागड तालुका बौद्धजन समाज या संघाचा मी एक उपाध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी जो काय निषेध व्यक्त करायला रस्त्यावर उतरलेलो आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी जी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा रस्त्यावर उतरला आणि रस्त्यावर उतरला असताना त्याला पोलीस कोठडी झाली आणि त्या पोलीस कोठडीमध्ये त्याला अमानुषपणे मारहाण होऊन त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. आमच्या या सुधागड तालुका बौद्ध समाजाच्या वतीने आमची प्रमुख मागणी राहील की या पोलीस कोठडीमध्ये ज्या पोलिसांनी त्याच्यावरती लाठीचार्ज केला, लाठी हल्ला केला, तर या पोलिसांचा चौकशी होऊन त्यांना शासनाने निलंबित करावे, त्यांना कठोरात कठोर अशी कारवाई होऊन त्यांच्यावरती निलंबनाचा या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर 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 असा नावाचा विडंबन करून जे अपमानकारक जे उद्गार काढले आणि घोर असा अपमान केला, त्या अपमानाचा निषेध करण्यासाठी आज तमाम सुधागडमधील बौद्ध समाजाच्या वतीने भीमसैनिक आणि भीमकन्या या रॅलीमध्ये सहभागी होऊन या दोन्ही घटनांचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करीत आहोत. जय भीम, जय बुद्ध आणि जय भारत.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.